बाई, तू तुझं नाव काय आहे?
उतरी.
ईश्वरी आहे. आणि दादाचं? हे आरुष, इकडे इकडे ये.
काय?
इकडे इथे उभं टाक, इकडे ये. अं, तुझं नाव काय?
माझं
हा, काय आहे?
आरुष. आरुष.
आरुष. तू काय करायला आता?
मम्मी खेळायलो.
काय खेळायला? तुझी पाणी बॉटल कुठे? पाणी बॉटल.
ते.
हं? बापरे, झाडावर जाऊन बसली पाणी बॉटल.
हम्म.
हम्म. आणि बाई, तू काय करते?
का
हा,
का नाही.
पादे ना एक पादे ना इथं. हं? अरे बापरे, किती गोड लागली रे.
पाणी
हं.
मी देऊ का?
अरे बापरे, अरे बापरे, किती गोड लागली रे. मम्मी काय करायली बाई तिकडं? हं? काय करायली? खुरपायली. हम्म. हं. हे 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 पाठीमागं फुलं कशाची आहेत बघ. हे फुलं बघ, हे बघ, हे बघ, हे किती छान आहे बघ. बघ, हे किती छान आहे. खाली पडलं, थांब. हे बघ किती छान आहे.
पप्पा, याच्यात साप राहतात, वाजायला तर.
हम्म, साप पण राहतात त्याच्यामध्ये. हम्म.
वाजायला कसे?
हम्म, वाजते.
बाबा दाय ना.
कुठं आहे?
ते
बापरे, चिव कोणती आहे बाई? चिव वरडायली. हम्म?
ते बघ.
हम्म. बा, तू कुठे चला? झाडावर कशाला चला?
बसायला.
हम्म? जाऊ नाही झाडावर.
बॉटल का?
काय बाळा, टमाटे आहेत ना?
हम्म, टमाटे.
ए अनु, काय करते? हं? काय करायले? खुरपायले टमाटे.
काय हो, जरासं खुरपू लागायचं तर.
मी मला खुरपा येते? मला नाही नाही येत खुरपायला. तू बघ ना किती छान खुरपायली.
हम्म, छान खुरपाय.
ए इशू, इकडे ये, चल इकडे, इकडे ये.
बाबळीचे काटे येतो लेकराला बुडते ना. काय हो, सारखं मोबाईल मोबाईल.
हे बाबुळीचे काटे उडताल म्हण, इकडे येऊ नका तुम्ही. तुम्ही कशाला इकडे येता?
हे काटू.
काय करते ईश्वरी तू? आरुष काय करतो?
काय नाही, काटे फेकतो.
हा.